आठ आठ तारखेला शेवगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये बाबासाहेब जरांगे यांचे घरी रात्री साधारण दोन ती ती ते तीन वाजे दरम्यान पाच ते सहा अनोळखी इस्मांनी दार तोडून प्रवेश केलेला होता तसेच त्यांना चाकूचा धाक दाखवून त्यांच्या घरातील सोन्याचे दागिने व कॅश असा मुद्देमाल एक लाख आठ हजार रुपयाचा मुद्देमाल चोरीस गेलेला होता तसेच त्यांचे शेजारी राहणारे श्री सातपुते यांच्या घरी पण घरकुडी झालेली होती व एक लाख चाळीस हजाराचा मुद्देमार त्या घटनेत पण गेलेला होता स्थानिक गुन्हे शाखेचे पी एस आय भाटेवाल आणि स्टाफ यांची या गुन्ह्याची तपास करण्याची नेमणूक करण्यात आलेली होती अधिकाऱ्यांनी आणि कर्मचारी चाऱ्यांनी मिळालेल्या तांत्रिक पुराव्याच्या आधारे रेकॉर्डवरील गुन्हेगार अनिल आणि पठाण राहणार नेवासा फटा आणि त्याची चार जोडीदार यांना ताब्यात घेतलेला आहे त्यांनी गुन्ह्याची कबुली दिलेली असून त्यांच्याकडून साधारण एक लाख बत्तीस हजार रुपयाचा मुद्देमाल सोने आणि त्या स्वरूपामध्ये जप्त करण्यात आलेला आहे